मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या प्रसिद्धीचे असे काही पोस्टर महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात, प्रत्येक सरकारी कार्यालयाजवळ, प्रत्येक रस्त्यावर, पुलावर किंवा रेल्वे स्टेशनवर का होईना प्रत्येक जागेवर लावलेत. एवढंच नाही तर सरकारी शौचालयाजवळ सुद्धा मुख्यमंत्र्यांनी हे बॅनर लावलेत. बॅनर लावलेत हा त्यांचा प्रश्न राहिला. ते मुख्यमंत्री आहेत, त्यांना वाटेल तिथं ते बॅनर लावतील. पण त्याच बॅनरवर अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत. याच पोस्टरच्या खाली लोक कचरा करायलेत, घाण टाकायलेत. एवढंच नाही तर लोक थुकायले सुद्धा. यामुळे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान होत आहे. उगं बोलायचं म्हणून बोलायचं नाही. तुम्ही स्वतः व्हिडिओमध्ये बघू शकता, यामध्ये स्पष्ट दिसत आहे, लोक या बॅनरच्या खाली थुकलेले दिसत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रसिद्धीच्या हवासामागे महाराजांचा अपमान होताना दिसत आहे. जिथं लोक कचरा टाकतात तिथं पोस्टर लावून महाराजांच्या प्रतिमेची विटंबना करण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांना कुठून मिळाला? किंवा जाणून बुजून छत्रपती शिवाजी महाराजांची मुख्यमंत्र्यांकडून विटंबना केली जात आहे का, हे देखील विचार करणे महत्त्वाचे आहे. यापूर्वी हेच बॅनर पेपरवर सुद्धा छापून आले होते. यासाठी कित्येक कोटींचा खर्च लागला होता हे अनेक मराठी इन्फ्लुएन्सरने लोकांच्या निदर्शनात आणून दिलं होतं. त्यामुळे त्यावेळेसचे हे पेपरसुद्धा कुठेतरी हॉटेलवर किंवा रस्त्याच्या बाजूला नालीजवळ पडलेले असतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे बॅनर पेपरवर छापण्यात जेव्हा आलं होतं तेव्हा मराठा आंदोलन मुंबईतून शांततेत बाहेर काढण्यात आलं होतं. त्याच्याच दुसऱ्या दिवशी हे बॅनर पेपरवर झळकवण्यात आले होतं. त्यामुळे यामागे मुख्यमंत्र्यांचा काय उद्देश होता हे आपल्याला माहीत नाही. पण हे नको तिथं बॅनर लावणे, लोकांचे त्यावर थुंकणे, संडासच्या बाथरूमपाशी हे असे बॅनर लावणे हे योग्य आहे का, याचा विचार प्रत्येकाने करायला पाहिजे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रसिद्धीच्या हवासामुळे महाराजांचा अपमान होत आहे. जिथं लोक कचरा टाकतात तिथं पोस्टर लावून महाराजांच्या प्रतिमेची विटंबना करण्यात येत आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.